तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
कोल्हापूरचा आंतरराष्ट्रीय बुद्धिबळपटू अनिश गांधी प्रणित विझार्ड चेस क्लबच्या वतीनं कोल्हापुरातील राजारामपुरी नववी गल्लीमध्ये आधुनिक बुद्धिबळ प्रशिक्षण केंद्राचं नुकतंच उद्घाटन झाले. चेस असोसिएशन कोल्हापूरच्या मान्यतेनं सुरू करण्यात आलेल्या आधुनिक प्रशिक्षण केंद्राचं उद्घाटन बुद्धिबळातील कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय पंच आणि Maharashtra बुद्धिबळ संघटनेचे सहसचिव भरत चौगुले यांच्या हस्ते फीत कापून दीपप्रज्वलन करून बुद्धिबळाच्या पटावर चाल करून करण्यात आले. यावेळी कोल्हापुरातील नामांकित बुद्धिबळ प्रशिक्षक उत्कर्ष लोमटे, प्रीतम घोडके, धीरज वैद्य, सोहम खासबागदार, ऋतुराज भोकरे, सुयश जोशी, सूरज वैद्य, अनिशचे काका उद्योजक प्रदीप गांधी, वडील प्रशांत, आई प्रतिमा, बहीण साक्षी, बंधू साहिल यांच्यासह मित्रपरिवार, बुद्धिबळपटू, पालक उपस्थित होते. या उद्घाटन प्रसंगानिमित्त बुद्धिबळपटूसाठी अतिजलद बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. अग्रमानांकित सोहम खासबागदारने अपेक्षेप्रमाणे अजिंक्यपद पटकावलं. राजदीप पाटीलला उपविजेतेपद तर ऋतुराज भोकरेला तृतीय स्थान मिळालं. या तिघा विजेत्यांना चषक देऊन गौरवण्यात आले. शुभारंभाचा विशेष उपक्रम म्हणून सोमवार 13 मे ते 16 मे पर्यंत 4 दिवसांचा आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त बुद्धिबळपटूंसाठी प्रशिक्षण शिबिर आयोजित केलेलं आहे. रोज 6 तास चालणाऱ्या या प्रशिक्षण शिबिरासाठी होतकरू, उदयोन्मुख आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त बुद्धिबळपटूंना आमंत्रित करण्यात आलंय. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.